हे बघा, तुम्हाला तर माहीत आहे माझ्याकडे भरपूर केली असतात. 8 दिवसांनी 15 दिवसांनी एक एक केलीचं फणं पिकतं आमच्याकडे. मग आम्ही ती काढतो. मग ती हे बघा जास्त वेळ ठेवली ना, हे बघा कशी काळी होतात ना, मग ते आपणच खाल्लेली काय वाईट आहे, होय की नाही. मग मी आता अंगणामध्ये बसले, म्हटलं खाते 2-4 केली. केली खाण्यासाठी टाईम टेबल बघायची गरज नाही, होय की नाही. कधी पण खावा मनाला वाटेल तेव्हा. आता मी त्या अंगणात बसते, खूप गरम पण होतंय हो, अंगातनं नुसत्या धारा घामाच्या. तर म्हटलं 4-5 नाही होणार मला, 2-3च खाते केली. बघा, विलायची केली आहेत आणि आपल्या शरीरासाठी एकदम म्हणजे हेल्दी आहेत ती केली. आणि इलायची केली गोड पण खूप भरपूर. मस्त मी त्या अंगणात बसले हवेशीर. कसं वाटतंय, मस्त वाटतंय की नाही. मुंबईला आपल्या घरामध्ये आपल्या फ्लॅटमध्ये कोंडून राहण्यापेक्षा संध्याकाळला जरा वेळ मिळाला तर गार्डनमध्ये जायचं, नाहीतर मग दिवसभर घरामध्ये मोबाईल बघा किंवा TV बघा. इथे मस्त. तुम्हाला सांगू का, कोकणामध्ये ना सर्वांच्या घरी TV आहे, पण कोण बघायला बघत नाही. सर्वजण अशा अंगणामध्येच काय ना काय करत असतात. इथे साफ कर, तिथे साफ कर, हे कर, ते कर, हे झाड लाव, असंच करत असतात. आणि त्याच्यामुळे त्यांचं शरीर पण एकदम चांगलं राहतं आणि आपली अंगणाची वगैरे झाडाझुडपांची चांगली देखभाल पण होते. आता सुट्ट्या सुरू झाल्यात, या कोकणामध्ये अशीच मस्त मजा करा सर्वांसोबत. आता सर्वजण आलेच आता कोकणामध्ये एप्रिलच्या सुट्टीमध्ये, हे आपलं अंगण पूर्ण भरलेलं असणार, होय की नाही. चाय नाश्ता काय असेल तर सर्व अंगणामध्ये, कोण घरात बसणारच नाही. हे काय किती गरम होतंय, होय की नाही. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? हां, कोकणामधला मस्त निसर्गामध्ये आपलं घर, झाडं झुडपांमध्ये आपण बसतोय, आपलं अंगण आहे झाडाझुडपांच्या मधोमध. कसं वाटतंय, मस्त वाटतंय की नाही? मग चला लवकर नशेला आलात तर मेच्या सुट्टीला या लवकर आणि मजा करा मस्त आणि माझी आठवण करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी मोठे व्हिडिओ पण टाकते, रोज संध्याकाळी एक मोठा व्हिडिओ टाकते मी, नक्की बघा मित्रांनो. आपल्या कुटुंबामध्ये शेअर करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.